हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व आहे. प्रथम पूजनीय गणपती बाप्पांना ही तिथी समर्पित आहे. या दिवशी व्रत आणि विधिवत पूजनाला खूप महत्त्व आहे. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्थी व्रत अठ्ठावीस मार्च रोजी आहे. अपत्यप्राप्तीसाठी आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत केले जा जाते. या दिवशी विधिवत पूजनासह व्रत करण्याची प्रथा आहे. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील चतुर्थी तिथी अठ्ठावीस मार्चला सायंकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होईल, तर चतुर्थी तिथी एकोणतीस मार्चला रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार अठ्ठावीस मार्चला संकष्टी चतुर्थी साजरी होईल. या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांनी आहे. चतुर्थी तिथीला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. त्यानंतर गणपती बाप्पांच्या पूजनाला सुरुवात करावी. सुरुवातीला श्री गणेशांचा जलाभिषेक करावा. त्यानंतर गणपती बाप्पांना फुले आणि फळे अर्पण करावीत. बाप्पांना पिवळे चंदन लावावे. तिळाचे लाडू किंवा मोदक अर्पण करावे. संकष्टी चतुर्थीला पाठ करावे आणि ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करावा. गणपती बाप्पांची आरती करावी आणि शेवटी कळत नकळत झालेल्या चुकांबद्दल माफी मागून चंद्रदर्शनाने व्रत सोडावे. पंचांगानुसार दर महिन्याला दोन चतुर्थी असतात. त्यानुसार एक म्हणजे विनायकी चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनाला खूप महत्त्व आहे. चंद्रदर्शनाशिवाय संकष्टी व्रत अपूर्ण मानले जाते, तर विनायक चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन वर्ज्य मानले जाते. मान्यतेनुसार चंद्रदेवांना आपल्या सौंदर्याचा अभिमान होता आणि गणेशजींच्या हत्तीच्या चेहऱ्याकडे बघून ते हसत होते. तेव्हा गणपती बाप्पांनी चंद्रदेवांना शाप दिला की ते आपली चमक गमावतील आणि जो कोणी भाद्रपद शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला चंद्र चंद्राचे दर्शन घेईल तो कलंकित होईल. या शापामुळे चंद्रदेव हळूहळू आपली चमक गमावू लागले. तेव्हा चंद्रदेवांना आपली चूक लक्षात आली आणि त्यांनी गणपती बाप्पांची क्षमा मागितली. गणपती बाप्पांनी सांगितले की शापाचा प्रभाव संपणार नाही, परंतु शुक्ल पक्षापासून पंधरा दिवस चंद्रदेवांचे तेज वाढेल आणि कृष्ण पक्षापासून पंधरा दिवस कमी होईल. त्याबरोबर पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेव सोळा कलांनी पूर्ण होईल. त्यानुसार संकष्टी चतुर्थीला चंद्रदेवांचे दर्शन घेत अर्घ्य देऊन व्रत पूर्ण करण्याची प्रथा सुरू झाली आहे.
चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांची सर्वात आवडती तिथी. महाराष्ट्रातील प्रत्येक घरात संकष्टी चतुर्थीचा उपवास केला जातो. मनोभावे हे व्रत केल्यास बाप्पा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. मात्र कळत नकळत आपल्याकडून चतुर्थीचा उपवास करताना काही चुका होतात. चतुर्थीला कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत याविषयी आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना कधीही तुळस अर्पण करू नये. तशी ही चतुर्थी असेल किंवा नसेल, परंतु गणपती बाप्पांना तुळस कधीही अर्पण करू नये. चतुर्थीच्या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये, म्हणजेच असे तामसिक अन्न भक्षण करू नये. गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहेत. ते भक्तांच्या धावेला लगेच धावून येतात. तर आपल्याकडून काही चुका झाल्या तर ते दंड देखील लगेचच करतात. चतुर्थीचा उपवास करायचा असेल तर चंद्रोदयाची वेळ पाळणे आवश्यक आहे. चंद्रदेवांचे पूजन केल्याशिवाय हा उपवास घडत नाही. चंद्रदेवांची वेळ पाळणे शक्य नसेल तर चतुर्थीचा उपवास करूच नका. चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही पशु पक्ष्यांना इजा होणार नाही, त्रास होणार नाही असे वर्तन करावे. चतुर्थीच्या दिवशी आपले आई वडील आणि मोठ्यांचा अपमान करू नये. सर्वांचा आदर करावा. खोटे बोलणे आणि लबाडी करणे या गोष्टी टाळाव्यात. गणपती बाप्पा हे सर्वांचे आवडते देवता आहेत आणि विशेष म्हणजे ते विघ्नहर्ता आहेत. सुख देतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न ते दूर करतात. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे पूजन केले पाहिजे. चतुर्थीला मोदक, दुर्वा आणि लाल जास्वंद गणपती बाप्पांना अर्पण करावे. यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतील. चतुर्थीच्या दिवशी नंदीला दुर्वा आणि गूळ खाण्यासाठी दिल्याने आपली रखडलेली सर्व कामे पूर्ण होतात अशी मान्यता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.